1 जुलै हा दिवस आपल्या इथं कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आणि नेमकं याच दिवशी आपल्या इथं 12 जिल्ह्यातील शेतकरी रस्त्यावरती उतरले शक्तीपीठ महामार्गाचा विरोध करण्यासाठी. आता या शक्तीपीठ महामार्गाचा विरोध करत शेतकरी संघर्ष समितीनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. सांगोल्यात शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणी विरोधात शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलेला आहे आणि ही मोजणी त्वरित थांबवावी, अन्यथा आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चिल्लर पैसे आणि कवड्या उधळण्याचा इशारा किसान आर्मीने दिलेला आहे. थोडक्यात काय, तर शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात परत एकदा शेतकरी आक्रमक झाल्याचं दिसून येतंय आणि आता त्यांनी चक्का जाम केल्याचं सुद्धा आपल्याला दिसतंय. हा संपूर्ण विषय काय आहे हे आज आपण जाणून घेऊयात. हा महामार्ग सरकारच्या दृष्टीने का महत्त्वाचा आहे याच्यावरती प्रकाश टाकूयात. यासोबतच शेतकरी का विरोध करतायत, राजकीय विरोधकांचं काय म्हणणं आहे हे सर्व आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र सरकारनं मोठा गाजावाजा करत शक्तीपीठ महामार्ग या प्रकल्पाची घोषणा केली. हा एक असा महामार्ग आहे जो राज्यातील प्रमुख शक्तिपीठांना जोडणार आहे. याचा हेतू असा आहे की धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल, रोजगार निर्मिती होईल आणि ग्रामीण भागाचा विकास घडेल. पण या प्रकल्पामागे श्रद्धेचा मुखवटा असून त्याआड शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचा विनाश होणार आहे, स्थानिकांचं विस्थापन होणार आहे आणि खाजगी उद्योगांसाठी सोयीची वाहतूक व्यवस्था उभारली जाणार आहे असा आरोप होताना दिसतोय. भारतासारख्या वेगाने वाढणाऱ्या, यासोबतच लोकसंख्या वेगाने वाढणाऱ्या देशामध्ये जिथं अजूनही लाखो लोक अन्नासाठी संघर्ष करतायत, तिथं उत्पादनक्षम अशा ज्या शेतजमिनी आहेत त्या वाया घालून मंदिर पर्यटनासाठी रस्ते बनवणं कितपत योग्य आहे असा रास्त सवाल या निमित्तानं विचारला जातोय. आता या महामार्गासाठी हजारो एकर शेतजमिनी संपादित केल्या जाणार असल्याच्या चर्चा आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त शेतकरी आधीच संकटात आहेत. विदर्भ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याचं सुद्धा आपल्याला माहिती आहे. आता यांच्या उरलेल्या जमिनी सुद्धा सरकार धार्मिक विकास या नावाखाली घेणार असं सांगितलं जातंय आणि म्हणूनच प्रश्न असा उभा राहतोय की प्रकल्प श्रद्धेसाठी आहे की संधी साधूंना सुविधा देण्यासाठी. थोडंसं जर का आपण मागे जाऊन पाहिलं तर 2023 मध्ये या महामार्गाची घोषणा करण्यात आली होती, पण शेतकरी बांधवांनी त्यांच्या जमिनी या महामार्गामध्ये जाणार असल्यामुळं मोठ्या प्रमाणात त्याला विरोध केलेला होता. सांगली, कोल्हापूर या भागातून या महामार्गास आंदोलनाद्वारे मोठा विरोध सुद्धा झाला होता. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षास अपेक्षित यश न मिळण्यात या महामार्गासाठी होत असलेलं भूसंपादन आणि शेतकऱ्यांचा रोष काही प्रमाणात कारणीभूत असल्याचं सुद्धा समोर आलेलं होतं. मग शक्तीपीठ महामार्गाचा महायुतीला जबर फटका बसल्यानं विरोधकांपेक्षा सत्ताधारीच अधिक सावध झाले होते.
शक्तीपीठ विरोधाच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी मतांमधून व्यक्त होऊ नये म्हणून सत्तेतील प्रमुख नेत्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या हालचाली त्यावेळेस सुरू केल्या होत्या आणि या महामार्गासाठी केलं जाणारं भूसंपादन रद्द करण्याचा प्रस्ताव तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात आलेला होता. हे कधीचं, तर विधानसभेच्या निवडणुका होण्याआधीचं. आता कट टू निवडणुका झाल्या, सरकार बहुमताने निवडून आलं महायुतीचं. मग प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी मला निवेदन दिलेलं असून याच्यातील काही शेतकऱ्यांनी हा महामार्ग करा असं म्हटलं असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. तसं वृत्त सुद्धा छापून आलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यांना विश्वासात घेऊन हा महामार्ग करणार असल्याची भूमिका सुद्धा त्यांनी मांडलेली होती. तर दुसरीकडे माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध असून आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत. शेतकऱ्यांची मतं जाणून घेऊन याबाबत सरकार योग्य निर्णय घेईल असं वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan मुश्रीफ यांनी सांगितलं होतं. तरीही राज्य मंत्रिमंडळानं शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाला मंजुरी दिली. याच्यामुळे या महामार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया वेगवान होईल अशी अपेक्षा होती, पण आता शेतकरी या महामार्गाच्या विषयाला धरून आक्रमक झालेले दिसून येतात. मागच्या महिन्यामध्ये समृद्धी महामार्ग रेकॉर्ड ब्रेक वेळेमध्ये पूर्ण झालाय. आता शक्तीपीठ महामार्ग सुद्धा करू असा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. पण शेतकऱ्यांचा इतक्या मोठ्या प्रमाणात विरोध असूनही हा महामार्ग शेतकऱ्यांवरती का लादला जातोय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पर्यायी महामार्ग उपलब्ध आहेत, पर्यायी रस्ते उपलब्ध आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये राज्याला कर्जबाजारी करणारा आणि शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा हा महामार्ग तात्काळ रद्द करावा अशी आंदोलक शेतकऱ्यांची मागणी आहे. आपण मागे सुद्धा या संदर्भात व्हिडिओ केले होते की जेव्हा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या होत्या तेव्हाही आपण सांगितलं होतं की 2023 मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. आजच्या दिवशी समृद्धी महामार्ग हा आपल्या राज्यातील सर्वात मोठा महामार्ग आहे. 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. पण समृद्धी महामार्गापेक्षा सुद्धा मोठा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बांधण्याचं व्हिजन सत्ताधाऱ्यांनी समोर ठेवलं होतं. समृद्धी महामार्गापेक्षा विदर्भ, मराठवाडा आणि कोकणाला जोडणारा महामार्ग असावा याच्यातून या शक्तीपीठ महामार्गाची संकल्पना पुढे आली. त्यातही विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील धार्मिक स्थळांना, देवस्थानांना जोडणारा आणि तेथील पर्यटनासह सर्वांगीण विकासाला चालना देणारा महामार्ग असावा असं म्हणून हा महामार्ग हाती घेतला गेला होता. आता हा महामार्ग राज्यातील 3 शक्तिपीठांना जोडणार असल्यानं याला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलेलं होतं. हा महामार्ग वर्धा या जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्गे सिंधुदुर्ग येथे संपणारे. महाराष्ट्रातील 12 जिल्हे, 35 तालुके तर गोव्यातील एका जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. आता या महामार्गाच्या उभारणीसाठी राज्य सरकार 86,000 कोटी रुपये खर्च करणार आहे आणि दिवसागणिक याच्या खर्चामध्ये वाढ होते. म्हणजे बघा, 2023 मध्ये याची चर्चा सुरू झाली होती. 2024 पासून विरोध सुरू झालेला आहे. आता 2025 अर्ध संपलेलं आहे, म्हणजे आता हे बजेट 86,000 कोटीहून कदाचित काही हजार कोटींनी वाढलेलं निश्चितपणे असणार आहे. सध्या नागपूरवरून गोव्याला जाण्यासाठी रस्त्यानं 18 तास लागतात, पण शक्तीपीठ महामार्ग जर का पूर्ण झाला तर मात्र हा प्रवासाचा वेळ 8 तासांवरती येणार आहे असा दावा केला जातोय. शक्तीपीठ महामार्गाने कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका देवी ही 3 शक्तिपीठं जोडली जाणार आहेत. यासोबतच परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ येथील ज्योतिर्लिंग जे आहेत हे जोडले जाणार आहेत. पंढरपूरचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधलं गुरु गोविंद सिंग महाराजांचं गुरुद्वारा, सोलापूरचं सिद्धरामेश्वर मंदिर, पट्टण कोडोली, कनेरी, आदमापूर हे तीर्थक्षेत्र सुद्धा जोडली जाणार आहेत. समृद्धी महामार्ग 701 किलोमीटर लांबीचा आहे, तर त्याच्यासाठी अंदाजे 9,000 हेक्टर जागा जी आहे ती संपादित करावी लागली होती. आता हा जो नवीन महामार्ग असणार आहे शक्तीपीठ महामार्ग नागपूर गोव्याचा, तो 805 किलोमीटर लांबीचा आहे आणि ह्याच्यासाठी 11,000 हेक्टर जमीन संपादित करावी लागण्याची शक्यता होती आणि हेच सगळ्यात मोठं आव्हान होतं. जमीन लागणार किती होती, अंदाज काय होता, 11,000 हेक्टर. तरी सुद्धा 12 जिल्ह्यातील 35 तालुक्यातील 28,000 एकर भूसंपादनाचं राजपत्र प्रसिद्धीस मागे आलं होतं आणि इथेच मोठ्या प्रमाणात विरोध सुरू झाला होता. आता बघा, आजच्या दिवशी शिरोली येथील पंचगंगा नदीच्या पुलावर पुणे बेंगळुरू महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आणि नागरिक याच्यात मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. हा महामार्ग रद्द व्हावा या मागणीसाठी कोल्हापूर सोलापूर मार्गावरती अनकढाळ सांगोला येथे सुद्धा रास्ता रोको आंदोलन केलं जाते. आता शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी सांगोल्यामध्ये शेतकरी संघर्ष समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे की शेतकरी संघर्ष समिती ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही. सध्या शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या अंगावरती लादला जातोय. या महामार्गाच्या सरकारच्या धोरणांना आमचा ठाम विरोध आहे. नागपूर रत्नागिरी महामार्ग आधीच अस्तित्वात असताना हा नवीन महामार्ग दुष्काळी तालुक्यांच्या माथी लादण्यात येत आहे. तसेच आधीच पाझर तलाव आणि नाला बांधणीसाठी मोठ्या प्रमाणात सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत. आता उत्पन्न देणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा सरकार काढून घेणार आहे, त्याच्यामुळे शेतकरी भूमिहीन होणार आहे अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. याच वेळेस बच्चू कडू यांनी सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणतात की धनधान्य देणारी काळी आई हेच खरं शक्तिपीठ आणि तिच्यासाठी राबणाऱ्या शेतकऱ्याला न्यायाचा महामार्ग खुला करून देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. 85,000 कोटीचा महामार्ग आम्ही मागितला नाही, तो आमच्यावरती थोपू नये असंही बच्चू कडू म्हणालेत.
कर्जमाफीकडे सोयीस्कर दुर्लक्ष करून अडाण्यांचे खिसे भरण्यावरती भर देण्याची आवश्यकता नसल्याचं बच्चू कडू म्हणाले आहेत. तसंच शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या सर्व संघटनांना आमचा पाठिंबा असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच काँग्रेसकडून सुद्धा या महामार्गाला विरोध होताना दिसून येतोय. अदानींच्या फायद्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला जात असल्याचा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. ते म्हणतात की महाराष्ट्र सरकारकडे लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायला पैसे नाहीयेत, ST कामगारांचे पगार द्यायला पैसे नाहीयेत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांच्याकडे पैसे नाहीयेत. मग पैशांचा एवढा तुटवडा असताना 88,000 कोटींचा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी हा प्रश्न निर्माण होतो असं ते म्हणतात. अदानी आणि अंबानी यांना फायदा होण्यासाठी सेंट्रल इंडियामधून बंदरापर्यंत शक्तीपीठ महामार्ग बांधण्याचं कारस्थान रचलं जात आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. आता हे सर्व आरोप जे आहेत याच्या पलीकडे जाऊन अजून एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. अर्थमंत्री अजित पवार यांच्या अखत्यारीत असलेल्या वित्त विभागानं एक अहवाल काही दिवसांपूर्वी तयार केलेला आहे. या वित्त विभागाच्या अहवालात असं म्हटलेलं आहे की शक्तीपीठ महामार्गाच्या बांधकामासाठी आवश्यक असलेल्या निधीमुळं राज्य सरकारच्या कर्जाचा बोजा मोठ्या प्रमाणात वाढेल. वित्त विभागानं या अहवालात म्हटलंय की शक्तीपीठ प्रकल्पासाठी राज्यावर 20,887 कोटी रुपयांचं मोठं आर्थिक दायित्व असेल. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च 2026 पर्यंत राज्य सरकारवर एकूण 9,32,000 कोटी रुपयांच्या कर्जाचा बोजा असू शकतो आणि नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाच्या भूसंपादनासाठी मंत्रिमंडळानं मंजूर केलेल्या 20,787 कोटी रुपयांच्या कर्जाच्या हमीमुळे राज्यावरती आर्थिक ताण वाढेल आणि अर्थसंकल्पाबाहेरील कर्जामुळे राज्याच्या कर्ज घेण्याच्या क्षमतेवरती परिणाम होईल असं स्पष्टपणे या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि या अहवालाच्या टायमिंगवरून सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात होते. यासोबतच हाही आक्षेप आहे की कोणत्याही शक्तिपीठापासून हा महामार्ग सुरू होत नाही किंवा कोणत्याही शक्तिपीठापाशी येऊन हा महामार्ग संपत नाही. भूसंपादनामुळे सुमारे 1 लाख जण बाधित होऊ शकतात असा शेतकऱ्यांचा दावा आहे. नागपूर मुंबई हा महामार्ग सुरू झाला पण मुंबईपर्यंत तो पुरेशा गतीचा नाही, त्याच्यामुळे ह्या नवीन मार्गाचा जो आहे कितपत फायदा होईल असाही प्रश्न विचारला जातोय. या महामार्गातून कितपत आर्थिक फायदा होईल याचा अभ्यास कोणी केलेला आहे का असाही प्रश्न उपस्थित झालेला आहे. मुंबईपर्यंतच पोहोचायला अडचणी आहेत, मग या नवीन महामार्गाने काय साध्य होणार हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला होता. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, शासनाने अजूनही भूसंपादनाचा स्पष्ट दर जाहीर केलेला नाही. जे दर सांगितलेले आहेत ते चुकीचे आहेत आणि दिशाभूल करणारे आहेत असाही आरोप काही शेतकऱ्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आजच्या चक्काजामचा विषय एकच आहे की एकच जिद्द, शक्तिपीठ रद्द.
या सर्व परिस्थितीतून मार्ग काढायचा आणि शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायचं हे फार मोठं आव्हान येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील सरकार पुढे असणार आहे. शक्तीपीठ महामार्ग हा प्रकल्प महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीने तसेच सरकारच्याही दृष्टीने रोजगाराची निर्मिती होण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. मंदिरांना जर का चांगल्या रस्त्यांनी जोडलं तर राज्याच्या धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिक अर्थव्यवस्था बळकट होईल, ग्रामीण भागामध्ये रोजगाराचं नवीन दालन निश्चितपणे खुलं होईल. पण हे सर्व करत असताना एक गोष्ट विसरून चालणार नाही की महाराष्ट्र हे अजूनही कृषीप्रधान राज्य आहे आणि शेती हाच आपल्या येथील बहुसंख्य लोकांच्या पोटाचा आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही विकासाच्या नावाखाली जर सुपीक शेतजमिनी घेतल्या जात असतील, बागायती शेतजमिनी जर का घेतल्या जात असतील तर तो विकास संपूर्ण समाजासाठी अपायकारक ठरू शकतो. आपल्या सर्वांना विकास हवा आहे का? तर नक्कीच सर्वांना विकास हवा आहे, पण असा विकास हवा आहे की जिथे श्रद्धा आणि शेतकरी दोघेही सुरक्षित राहतील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.